समोरच बघतोय मंडळी लालबागच्या राजाचा एंट्रन्स आहे. आता आपण आतमध्ये जाऊ.
समजा आपल्याला जी लाईन मिळली ते एकदम लकी लाईन भेटली ना, VIP line. Crowd बघा, खूप जास्त क्राऊड आहे.
आणि मंडळी बघताय तुम्ही आता मुंबईचा महाराज आणि याची कन्सेप्ट खूप सुंदर होती या वर्षीची आणि महाकालची कन्सेप्ट होती. तुम्हाला आता आतमध्ये गेलो का दाखवतोय. हे बघा आता आपण आतमध्ये आलोय आणि बघा आपले महादेव अंगावर काटे येणारे असा अनुभव होता, खूप सुंदर असा होता. आणि आतमधलं पण डेकोरेशन खूप सुंदरच होता, बघा तुम्ही एकदा.
तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोळी आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहेत परेलला आणि मी दाखवेन मोठे गणपती, लालबागचा राजा, चिंचपोकळीचा, मुंबईचा राजा, असे खूप सारे मोठे गणपती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि मी दाखवीन किती गर्दी असते, मोठ्या प्रमाणात भक्त येत असतात आपले गणपतीचे दर्शन घेण्यासाठी. तर आज आपण आलेलो आहेत मुंबईला आणि माझ्यासोबत आहेत आदी नाकवा, शुभ कोळी आणि प्रीतम दादा आणि त्यांचा मुलगा वरद. आणि मग आज काय आलोय आपण मुंबईला. आज पहिला आपण कुठला दर्शन घेऊ? लालबागच्या राजाला जाऊ, त्याचं दर्शन घेऊन मुंबईचा राजा. आणि बघा आज कशा प्रकारे आमचं दर्शन होतं ते आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर चला आता पहिले जाऊ आपण लालबागच्या राजाचं दर्शन घेऊ.
मंडळी आपल्या लालबागच्या राजाचा एंट्रन्स आहे, तिथं आपण आलेलो आहे आणि बघू शकता खूप सुंदर प्रकारे सजवलेला आहे. आणि सर्वप्रथम आता आपण आतमध्ये जाऊ आणि आपल्या बाप्पाचे दर्शन घेऊ. तर चला जाऊया आतमध्ये.
पण दर्शन रांगेमध्ये आलेलं आहे लालबाग. आणि प्रीतम दादा आपल्याला जी लाईन मिळली ते एकदम लकी लाईन भेटली ना, VIP line. आणि आता बघूया 6 वाजता आपण एंट्री केली आणि किती तासात आपलं दर्शन होतंय ते तुम्हाला बघायला भेटेल. आणि क्राऊड बघा, खूप जास्त क्राऊड आहे. किती तास लागतील तरी आपल्याला अंदाजे?
10-15 मिनिटं.
10-15 मिनिटं फक्त.
आता आमचा दर्शन करून झालेला आहे आणि बघा दर्शन करून झाल्यावर आम्हाला दिलेला एक लाडू महाप्रसाद लालबागचा. आणि कसं झालं दर्शन शुभ आणि आधी?
लाडू. मस्त एकदम.
आणि आज आम्ही सर्व आपले मुंबईचे जे गणपती आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आता आमचा लालबागचा दर्शन झालेला आहे. आता आम्ही चाललो चिंचपोकळीचा चिंतामणीला. आगमनाला आलो नाही, आता दर्शन घ्यायला जाऊ नाही आधी. तो झाल्यावर बघू जेवढे पण आपले आज मुंबई गणपती आहेत ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
सध्या आमची चप्पल ना मिळत, तो स्कॅम झाला.
आणि आता मी चप्पलच शोधण्यासाठी चाललेलो आहे. आम्ही जिथं ठेवलेत तिथं भेटले पाहिजे. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि आपले जेवढे गणपती आहेत त्यांचा तुम्ही आलेच नाही तर या व्हिडिओद्वारे तुम्हाला बघायला भेटतील. तर बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ.
मंडळी आपला आता लालबागचा राजाचं दर्शन करून झालेलं आहे आणि इथं बघा खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. ॲक्वेरियम आहे पाठीमागं बघू शकता आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे पण आहेत गणपतीच्या पाठीमागे आणि खूप सुंदर दिसते दिसायला पण. हे बघा आणि तुम्ही गणपती बाप्पाचा व्ह्यू एन्जॉय करा पाठीमागचा आणि डेकोरेशनचा पण व्ह्यू थोडा एन्जॉय करा. आणि बघा आपला गणपती बाप्पा मला वाटते 20 फुटाचा तरी असेल आपला बाप्पा. आणि तुम्ही दर्शन घ्या, खूप सुंदर वाटते बघायला पण. या बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर आपण थेट जाऊ चिंचपोकळीचा चिंतामणी बघायला. तर चला तुम्ही थोडा सिनेमॅटिक व्ह्यू एन्जॉय करा, नंतर आपण जाऊ चिंचपोकळीचा चिंतामणी बघायला.
आमचा लालबाग राजाचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही आलेलो आहे चिंचपोकळी चिंतामणी राजाचे दर्शन घ्यायला. आता हे बघा कमान आहे, त्याच्या आता आतमध्ये जाऊ आणि एकदम मस्त आपलं दर्शन घेऊ. आणि आज संडे आहे आणि पब्लिकची क्राऊड पण खूप जास्त आहे.
आणि आता आपण आलोय आतमध्ये चिंचपोकळीचा चिंतामणीचे दर्शन घ्यायला गणपती बाप्पाचे. आणि या गणपती बाप्पाला 105 वर्ष कंप्लीट झाली. आणि मंडळी तुम्हाला या वर्षीची जी चिंचपोकळीचा चिंतामणी आपल्या बाप्पाची जी थीम दिसते ती जगन्नाथपुरीची आहे. हे बघा खूप अशी सुंदर आहे आणि बाप्पा पण खूप या रूपात सुंदर दिसत आहे. हे बघा आपला बाप्पा. आपण आता दर्शन घेऊ पहिले आणि नंतर तुम्हाला आपला सिनेमॅटिक व्ह्यू एन्जॉय करा तुम्ही चिंचपोकळीचा चिंतामणीचा.
आमचे लालबागचा राजा आणि चिंतामणीचा एकदम मस्त आमचा मुखदर्शन झालेला आहे दोन्ही ठिकाणी पण. आणि आता आमचा विचार आहे मुंबईचा राजाचा पण मुख दर्शन करायचा.
मुंबईचा राजाचं दर्शन करू ना, आपलं दोन एकदम चांगलं मुखदर्शन झालं, लालबागचा राजा आणि चिंतामणीचा. आता जरा नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे. आधीने पिझ्झा मागवला आहे, बघू आता येतंय काय नाही.
वरात आमचा काय खाई नाही.
मिनटं ब्रेक करू, नाश्ता करू आणि नंतर आपण मुंबईच्या राजाचा दर्शन करायला जाऊ.
मंडळी, आपले आता सर्व बाप्पाचे दर्शन घेऊन झालेले आहे आणि आता आपण आलोय मुंबईचा राजा गणेश गिल्लीमध्ये आणि बघूया आज कुठल्या प्रकारचा आपल्याला डेकोरेशन बघायला भेटेल. दरवर्षी इथे मुंबईचा राजामध्ये नवीन प्रकारचं आपल्याला डेकोरेशन बघायला भेटते. यावर्षी बघूया कुठल्या प्रकारचं डेकोरेशन आहे. तर चला जाऊ. आता 20 रुपयाची पावती फाडलेली आहे, तर बघूया आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ. आणि मित्रांनो, तुम्ही आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला समोरच आपल्या महादेवाची मोठी मूर्ती तुम्हाला बघायला भेटेल. आणि जर तुम्ही उज्जैन महाकालेश्वरला गेलात नसाल आणि प्लॅन करत असाल तर नक्की मुंबईचा राजा एकदा मित्रांनो मुंबईचा राजा नक्की व्हिजिट करा, कारण का इथं खूप सुंदर असा उज्जैनचा महाकालेश्वरचा डेकोरेशन केलेला आहे आणि खूप बघायला पण सुंदर वाटते. आता तुम्हाला मी तो डेकोरेशन दाखवणार आहे आणि व्हिडिओ अजिबात स्किप नका करू, खूप मस्त बनवलेला आहे. आणि हा बघा मित्रांनो, आपल्या उज्जैन महाकालाचा खूप हुबेहूब डेकोरेशन इथं काढलेला आहे. जय महाकाल. खूप सुंदर वाटते बघायला पण, तर नक्की या. आणि मंडळी, आतमध्ये आणि बाहेर पण सुंदर असा डेकोरेशन केलेला मुंबईच्या राजाच्या इथे आणि मनाला भावूक करणारा डेकोरेशन होता आणि ज्या पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या त्या पण खूप सुंदर होत्या. हे बघा, वरती पण जे नाव होते ओम नमः शिवाय, ते मनाला आकर्षण करणारे होते. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत मुंबईचा राजा व्हिजिट नसेल केला तर नक्की एकदा व्हिजिट करा, कारण का उज्जैनच्या महाकालाची थीम आहे ही. तर नक्की एकदा बघा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा वाटला ते तुम्हाला मुंबईचा राजा. खूप सुंदर.
मंडळी, आता आमचे सर्व जे गणपती होते लालबाग, चिंचपोकळी आणि मुंबईचा राजा खूप मस्त वाटला डेकोरेशन आणि उज्जैनचा पण डेकोरेशन होता त्याच्यात आणि खूप एकदम मनाला प्रसन्न करणारा होता आणि खूप मजा आली. आणि बघूया आधीला कसा वाटला.
मस्त वाटला.
आणि शिव?
एकदम भारी.
दादा कसा वाटला? आणि लास्टचा जो डेकोरेशन होता उज्जैनचा तो खूप एक नंबरच होता, एक नंबर.
उज्जैनचा एक नंबर.
तर व्हिडिओ बघितले असेल तर नक्की या इथं मुंबईचा राजाला, खूप मस्त डेकोरेशन आहे. तर चला, अशाच आपण नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत जातील. तर अशाच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि ही व्हिडिओ एन्जॉय करा. बोला गणपती बाप्पा.
मोरया.